A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या अकोले तालुक्यातील पहिली पतसंस्था अगस्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आपली सदतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा अकोले येथील स्वर्गीय भाऊसाहेब हांडे सभागृह येथे आयोजित करण्यात आली आहे. या सभेचे अध्यक्षस्थान पतसंस्थेचे अध्यक्ष अशोकराव देशमुख भूषवणार असून संस्थेचे उपाध्यक्ष गणेश फापळ यांनी ही माहिती दिली आहे. पतसंस्थेचा कार्यप्रवास आणि आर्थिक स्थिती. गणेश फापळ यांच्या मते अंग अगस्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था ही तालुक्यातील पहिली पतसंस्था असून या संस्थेने अनेकांना सावकारशाहीतून मुक्त करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र संपूर्ण अहमदनगर जिल्हा आहे आणि मुख्यालयासह नऊ शाखा कार्यरत आहेत. सध्या संस्थेचे नऊ हजार आठशे पन्नास सभासद असून वसूल भाग भांडवल एक करोड चौतीस लाख ऐंशी हजार पंच्याऐंशी इतके आहे. राखीव निधी एक करोड एकोणतीस लाख त्रेपन्न हजार एकवीस आणि इतर निधी पाच करोड त्र्याण्णव लाख बावन्न हजार सातशे अडुसष्ट आहे. संस्थेचा स्वनिधी तीन करोड सत्तर लाख अठरा हजार शहात्तर आहे, तर ठेवीची एकूण रक्कम एकशे पस्तीस करोड एक्क्याण्णव लाख सात हजार दोनशे साठ इतकी आहे. कर्ज वाटपाची एकूण रक्कम चौऱ्याण्णव करोड पासष्ट लाख एक हजार नऊशे पस्तीस आहे आणि संस्थेची गुंतवणूक एकतीस करोड अठ्ठ्याहत्तर लाख चौदा हजार सातशे तेहतीस आहे. खेळते भांडवल एकशे पंचावन्न करोड एक लाख त्र्याऐंशी हजार सातशे एकोणपन्नास आहे, तर वार्षिक उलाढाल तेरा करोड सत्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार ब्याण्णव तीनशे शहाण्णव आहे. संस्थेची थकबाकी एकवीस करोड एकोणपन्नास लाख त्रेचाळीस हजार एकोणचाळीस आहे आणि सी डी रेशो अडुसष्ट पॉईंट सत्तर टक्के इतका आहे. सध्या संस्थेचा ऑडिट वर्ग अ आहे आणि यावर्षीचा यावर्षीचा नफा वाटप खालीलप्रमाणे करण्यात आले आहे. राखीव निधी शेअर्स पाच टक्के, एन पी ए तरतूद पाच लाख, संशयित बुडीत फंड इमारत निधी. पतसंस्थेचे अध्यक्ष अशोकराव देशमुख यांनी सांगितले की दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा आर वार्षिक अहवाल आणि अंदाजपत्रक सादर केले गेले असून संस्थेने आर्थिक स्थिरता टिकवून सहकारी पतसंस्थेच्या क्षेत्रातील आव्हानांचा सामना केला आहे. संस्थेच्या सेवा आणि भविष्यातील योजना अशी आहे. पतसंस्था आपल्या ठेवीदार आणि कर्जदारांसाठी विविध सुविधा पुरवते, ज्यात mobile banking, S M S सेवा, वीज बिल भरणा आणि आर टी जी एस सेवा समाविष्ट आहेत. संस्थेचे वैज्ञानिक लेखा परीक्षण S Z Deshmukh and company यांनी केले आहे. पतसंस्थेने एकशे पंचेचाळीस कोटीच्या ठेवी जमा केल्या असून कर्ज वसुलीत मोठ्या प्रमाणात यश मिळवले आहे.
संचालक मंडळाची निवडणूक. संस्थेच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर यांच्या नेतृत्वाखाली बिनविरोध पार पडली. बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अशोकराव देशमुख यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. वार्षिक सभेसाठी सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर, मारुती भिंगारे, शिवराम भोर, दत्तात्रय धुमाळ, प्रमोद मंडलिक यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावर रोण.